KNH News 24.
बळजबरीने सोने आणि रोख नेणाऱ्या आरोपींना 5 दिवसाची पोलीस कस्टडी. राहुरी तालुक्यातील कुरणवाडी शिवारात शेतातील बांधाच्या वादातून सुरू झालेल्या भांडणाने मोठे वळण घेतले आहे. विजय हरिभाऊ खिलारी यांच्या शेतावर झालेल्या या प्रकारात आरोपींनी सरळ सोन्याचे दागिने व रोकड 9,000 रुपये जबरदस्तीने नेल्याची धक्कादायक तक्रार राहुरी पोलिसांकडे दाखल झाली आहे. या गंभीर प्रकारात राहुरी पोलीस स्टेशनने तात्काळ गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 983/2025 अंतर्गत BNS कलम 119(1), 118(1), 115(2), 351(2), 3(5) नुसार गुन्हा दाखल करून तीन आरोपींना अटक केली आहे. आरोपींची नावे: 1 चंद्रकांत बाळू खिलारी, 2 आकाश चंद्रकांत खिलारी, 3 विठ्ठल भाऊ खिलारी, राहणार राहुरी. अटक केलेल्या आरोपींना दिनांक 3 सप्टेंबर रोजी न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. सरकारी पक्षाचे कामकाज सहाय्यक सरकारी अभियोक्ता श्रीमती गांधले यांनी पाहिले. तपासाची धुरा पोलीस नाईक गणेश सानप यांच्यावर असून कारवाई पोलीस अधीक्षक मान्य श्री सोमनाथ गार्गे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुटकुळे, police head constable Vikas Vairal, police Naik Ganesh Sanap, police constable Ravindra Kamble, police constable Ambadas Gite, police constable Sagar Navale यांनी सहभाग घेतला. बांधाच्या वादातून थेट सोन्याच्या दागिन्यांवर हात साफ करणाऱ्या आरोपींना मिळाली कस्टडी ही राहुरी तालुक्यात चर्चेचा विषय ठरली आहे. KNS news 24साठी यासिन सय्यद.